बुलढाणा जिल्ह्यात येत असलेल्या नांदुरा तालुक्यातील वसाडी बुद्रुक या गावाच्या ग्रामपंचायतीने एक अनोखा उपक्रम 1 एप्रिलपासून सुरू केला आहे. गावातील सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदावे आणि प्रत्येकाने एकमेकांची मदत करावी या उदात्त हेतूने गावाचे पोलीस पाटील साहेबराव इंगळे आणि स्थानिक ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने माहेरचा आहेर हा एक स्तुत्य उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमांतर्गत गावातील कोणत्याही समाजाच्या मुलीचे लग्न ठरल्यास लग्नाच्या दिवशी वधूला माहेरचा आहेर म्हणून साडी चोळी आणि नवरदेवाला शेला टोपी देण्यात येणार आहे. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून 1 एप्रिल रोजी गावात पार पडलेल्या विवाह सोहळ्यात निलेश इंगळे व शुभांगी राऊत आणि स्वप्नील हेलोडे या व प्रीतम इंगळे या नवदाम्पत्यांना हा पहिला माहेरचा आहेर प्रदान करण्यात आलाय. या प्रसंगी गावचे सरपंच किसन राऊत, सचिव प्रभू राऊत, जावेद खान, माजी सरपंच बळीराम गिरे, उपसरपंच संदीप इंगळे, गणेश बोदडे, गजानन इंगळे, सुनील ठाकूर, शिवा बोदडे, रमेश टेलर, विनोद सावदेकर यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.